उडाल्याच्या कुठे आपण सर्व मान्यवर आजच्या रामनवमीच्या आपण सर्वांना मला पूर्ण शुभेच्छा सदिच्छा देतो हृदयात राम जागला पाहिजे हाताला तरुणाच्या काम मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला दाम मिळाला पाहिजे प्रभू श्रीरामचंद्रांच्या रामराज्य येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गाला जात असताना आपल्या सर्वांच्या हृदयाचा राम, राम तेवढा जागवा एवढी आपण सगळ्यांना विनंती करतो एक वचनी प्रभू श्रीरामचंद्र कोण होते एक बाणे एक, एक वचनी होते तेव्हा एका जागी असताना प्रभू रामचंद्र नक्की पावता आणि म्हणून ही भावना आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी हीच प्रार्थना करतो कि या संपूर्ण आपल्या सर्व भक्तांवर जय श्रीराम जय शिवराय नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जन्मूमी न्यूज ला करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन